Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला मिश्र पिठाचे धिरडे करून दाखवणार आहे. धिरडे बनवण्यासाठी मी 3 काकड्या स्वच्छ धुवून किसून घेणार आहे. मोठ्या बाउलमध्ये 1 वाटी नाचणीचे पीठ, 1 वाटी तांदळाचे पीठ, 1 वाटी चणा डाळीचे पीठ, 3 वाट्या काकडीचा किस, 4 हिरव्या मिरचीची पेस्ट घालणार आहे. 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. 1 टीस्पून जिरे घालणार आहे. 1 चमचा लिंबाचा रस घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 टेबलस्पून साखर घालून मिक्स करून घेणार आहे. थोडे थोडे पाणी घालून धिरड्याचे पीठ भिजवून घेणार आहे. धिरड्याचे पीठ तयार झालेले आहे. तवा गरम झालेला आहे. मिश्र पिठाचे गोलाकार धिरडे करून घेणार आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून घेणार आहे. मिश्र पिठाचे धिरडे दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेणार आहे. मिश्र पिठाचे धिरडे तयार झालेले आहे.